रोज रोज तीच ती कामे करून आपल्याला खूप असा कंटाळा येतो, मग तीच कामे थोडी टिप्स अँड ट्रिक वापरून केली तर. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजची जी पहिली टिप्स आहे ती आहे अशा लायटरबद्दल. कधी कधी काय होतं की लायटरमध्ये पाणी गेल्यामुळे आपलं लायटर हे खराब होतं आणि ते काही केल्या चालू होत नाही. मग काय करू शकतो, तर इथे आपण छान अशी टिप्स पाहणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले जे गॅस आहे तो गॅस आपल्याला चालू करून घ्यायचा आहे. गॅस चालू केल्यानंतर आपल्याला जे बर्नल असतं ते बर्नल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि जे आपलं हे लायटर आहे हे व्यवस्थितपणे अशा प्रकारे आपल्याला याच्यात सेट करून ठेवायचं आहे. याने काय होईल की लायटरमध्ये गेलेलं जे पाणी आहे ते बर्नल गरम असल्यामुळे जळल्या जाते व आपलं लायटर पूर्वीप्रमाणे चालायला लागते. नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही पहिली टिप्स कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आता मी तुम्हाला याच लायटरने गॅस चालू करूनसुद्धा दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता गॅस छान प्रकारे असा जळायला लागतो. नक्की ट्राय करा. आता जी दुसरी टिप्स आहे ती आहे तव्याबद्दल. काय होतं की आपण स्वयंपाक करतो आणि स्वयंपाक केल्यानंतर हा जो तवा असतो तो तवा स्वच्छ प्रकारे घासतो आणि घासल्यानंतर आपण तसाच ठेवून देतो. पण काही वेळानं काय होतं की तो तसा ठेवल्यामुळे त्याच्यावर असा जंग चढायला लागतो. म्हणून आपण इथं छान अशी टिप्स पाहूया. आता आपल्याला काय करायचं आहे, तेल घ्यायचं आहे आणि तेलाचे दोन ते तीन थेंब या तव्यावर असे घालून घ्यायचे आहे. आता इकडे एक कॉटन घ्यायचा आणि या कॉटनने पूर्ण जो तवा आहे त्या तव्यावर आपल्याला असं हे फैलून घ्यायचं आहे. याने काय होईल की याच्यावर कशाच प्रकारचा गंज हा चढणार नाही व आपला तवाही खराब होणार नाही. तुम्ही बघू शकता या प्रकारेच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे केल्याने आपल्या तव्यावर जो जंग म्हणा किंवा जो गंज चढतो तो कधीच चढणार नाही. नक्की ट्राय करा आणि ही सुद्धा टिप्स तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. इथे बघू शकता या प्रकारे मी तव्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि मी रोजच तवा स्वच्छ केल्यानंतर हे टिप्स फॉलो करत असते. तुम्ही सुद्धा नक्की फॉलो करा. तिसरी जी टिप्स आहे ती आहे कांदे साठवण्याबद्दल. काय होतं की उन्हाळ्यामध्ये आपण भरपूर प्रमाणात असे कांदे आपल्या घरी आणून ठेवतो, कारण की दोन ते तीन महिन्यासाठी सहज आपण हे कांदे साठवून ठेवत असतो. मग आपण अशा प्रकारच्या थैलीत किंवा जी प्लास्टिकची थैली असते त्याच्यावर सुद्धा कांदे आपण असे मोकळे करून ठेवतो. पण काय होतं की प्लास्टिक असल्यामुळे या कांद्याला हवा लागत नाही व हे कांदे आपोआपच सडायला सुरुवात होते. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये पण भरपूर प्रमाणात असे कांदे सडलेले आहे. म्हणून मी इथे छान अशी टिप्स फॉलो केलेली आहे, तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला घ्यायचा आहे एक पेपर आणि तो पेपर आपल्याला असा मोकळा करायचा आहे. आपल्याकडे भरपूर प्रमाणात असे पेपर असतात आणि तेच पेपर आज आपल्याला इथे वापरायचे आहेत. आपल्याला काय करायचे, ते पेपर असे टाकून घ्यायचे आहे आणि ते टाकल्यानंतर आपल्याला हे कांदे त्याच्यावर ठेवायचे आहे. याने काय होईल की जे कांदे आपले सडते ते सडणार नाही, कारण की आपण मोकळे कांदे ठेवल्या कारणाने तिथे छान आपल्या त्या कांद्याला हवा लागेल व हवा लागल्या कारणाने ते कांदे बिलकुलच सडणार नाही. म्हणून ही सुद्धा टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि ही सुद्धा टिप्स तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. ही आहे पेपरवर कांद्याची कमाल. तर इथे बघू शकता या प्रकारे मी हे कांदे टाकून घेतलेले आहे. हव्या हवा असल्यामुळे हे कांदे बिलकुलच खराब होणार नाही, म्हणून तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही टिप्स नक्की फॉलो करा. तर इकडे बघू शकता या प्रकारे मोकळे आपण हे कांदे टाकून घेऊया. जेवढे कांदे आहेत तेवढेही आपल्याला याच्यावर टाकून घ्यायचे. आजची टिप्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.